मागील दोन दिवसांपासून माध्यमांमध्ये Pimpri Chinchwad शहराच्या पोलीस उपनिरीक्षकाने ड्रीम इलेव्हन या ऑनलाईन फॅन्टसी ॲपद्वारे दीड कोटी रुपये जिंकल्याची बातमी समोर आली होती. पण आता हेच पोलीस उपनिरीक्षक वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. दीड कोटी रुपये जिंकलेले उपपोलीस निरीक्षक सोमनाथ झेंडे यांच्या मागे आता चौकशीचा ससेमिरा लागला आहे. ही चर्चा इतक्या टोकाला पोहोचली आहे की उपनिरीक्षक सोमनाथ झेंडे यांच्यावर निलंबनाची टांगती तलवार आहे. नेमके झेंडेंवर काय कारवाई होणार काही दिवसात समजेलच, पण त्याआधी पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे यांच्यामार्फत झेंडेंची चौकशी होणार आहे. त्याआधी जाणून घेऊया नेमके काय आहे हे प्रकरण. झेंडेंनी कशा प्रकारे ड्रीम इलेव्हनद्वारे दीड कोटी रुपये जिंकले? तर त्याचे झाले असे की दोन दिवसापूर्वी इंग्लंड विरुद्ध बांगलादेश या दोन संघांमध्ये विश्वचषकाचा सामना झाला आणि त्या मॅचमध्ये झेंडे यांनी ड्रीम इलेव्हनवर टीम लावली होती अशी माहिती स्वतः त्यांनी दिली. गेल्या दोन तीन महिन्यांपासून त्यांनी ड्रीम इलेव्हन खेळण्यास सुरुवात केली होती. त्यांनी बांगलादेश विरुद्ध इंग्लंड या सामन्यावरती ड्रीम इलेव्हनची टीम तयार केली व ती टीम अव्वल आली असून त्यामुळे झेंडे हे करोडपती झाले. त्यांच्या खात्यात दोन दोन लाख रुपये येण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे झेंडे यांच्या कुटुंबात आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. एका रात्रीत करोडपती झाल्याने झेंडेंचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. झेंडे यांना स्वप्नातही वाटले नव्हते की अशा प्रकारे ते रातोरात करोडपती होतील. त्यानंतर झेंडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली, ज्यात त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली मुलाखत अतिशय वेगाने व्हायरल झाली. पहा झेंडे काय म्हणालेत.
मला दीड करोड लागले. तर हा गेम मी म्हणजे मॅच बघता बघता मला त्या मॅ ॲड यायची की बाबा ड्रीम इलेवन की बाबा एव एवढे तुम्ही एकोणपन्नास रुपये लावतात तर तुम्हाला बाबा दीड कोटी रुपये मिळतील, असं मिळतील, तसं मिळतील. मी भरपूर जणांना काय ऐकलं आणि बाकीचे जोडीदार मित्र कधी कधी लावायचे ते. मी म्हणलं आपण ट्राय करून बघावं. तर एक महिन्यापासून मी ट्राय केला. एक महिन्यात माझं लय तर एक सात ते आठ टीम लावले मी. पण काल मी तीन टीम लावल्या, त्यामध्ये माझ्या दो दुसरी टीम बसली बांगलादेश आणि इंग्लंडमध्ये, तर त्यामध्ये मला दीड करोड रुपये लागले. ते दीड करोड लावलं, एवढा आनंद झाला की पहिल्यांदा मी मिसेसला कॉल करून सांगितलं, कारण ते मी के वाय सी केलेली नव्हती. मी मिसेसकडून आधार कार्ड नंबर आणि पॅन कार्ड नंबर घेतला आणि ती के वाय सी केली आणि अकाउंटवर जमा होतात का बघित चेक केले. मी दोन लाख रुपये विड विड्रॉल केले, पण त्यातनी मला तीस टक्के टॅक्स कट झाला आणि सत्तर टक्के अकाउंटला जमा झाले दोन लाखापैकी. आता मला खूप खूप आनंद वाटतं.
काय दिवस
तर मी आता मी मी फ्लॅट घेतला, ते फ्लॅट नील करा, कारण माझ्या डोक्यावरलं ते वजन कमी होईल आणि मुलांच्या नाव वगैरे एफ डी वगैरे थोडंफार राहिलेलं करेल.
प्रसार माध्यमातून ही बातमी बाहेर येताच झेंडे यांची अडचण झाली. झेंडेंवर आता कारवाई होणार असल्याचे समजत आहे. सोशल मीडियावर काही लोकांनी झेंडेंच्या समर्थनार्थ तर काही लोकांनी झेंडेंच्या विरोधात आपली प्रतिक्रिया मांडण्यास सुरुवात केली. एकीकडे ड्रीम इलेव्हन सारख्या ऑनलाईन बेटिंग गेमवर बंदी आणावी अशी मागणी नेहमी होत असते, परंतु अशा काही गोष्टी समोर आल्यानंतर सर्वसामान्य व्यक्तीला देखील करोडपती होता येऊ शकते हे बघायला मिळत आहे. मात्र असं असलं तरी जेव्हा अशा ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून फसवणूक झाल्यास नागरिक पोलिसांकडे जातात, मात्र पोलीसच अशा गेम्सच्या आहारी गेले तर सर्वसामान्य नागरिकांनी ऑनलाईन गेमवर फसवणूक झाल्यास कोणाकडे दाद मागायची असा सवाल देखील नागरिकांनी सोशल मीडियावर उपस्थित केलाय. आता झेंडे यांच्यावर वरिष्ठ पातळीवरून कारवाई होणार असल्याचे समजत आहे. यावर सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने यांनी त्यांच्यावर का कारवाई होणार आणि कोणती कारवाई होणार आहे याचे स्पष्टीकरण दिलंय. पहा काय म्हणाले सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने.
अ, Pimpri Chinchwad आयुक्तालयामध्ये P S I Somnath Zende हे नेमणुकीस आहेत आणि काल अ, प्रसारमाध्यमाद्वारे असं समजलं की त्यांना दीड कोटी रुपये ऑनलाईन गेममध्ये मिळालेले आहेत अशी त्यांनी मुलाखत दिलेली आहे, त्याद्वारे इकडे समजलेले आहे. अ, पोलीस खात्यामध्ये ऑन ड्युटी अशा अ, गेममध्ये भाग घेता येईल का किंवा अ, शासन जे काही शासनाने नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमामध्ये बसते का, तसेच हा गेम कायदेशीर आहे नाही किंवा असे पैसे मिळाल्यानंतर अ, मुलाखती देणं इन सर्व्हिस हे योग्य आहे नाही किंवा नियमात बसतंय किंवा कसे, याबाबतची चौकशी असणार आहे. आणि सदरची चौकशी आमच्या पोलीस उपायुक्त अ, स्वप्ना गोरे मॅडम यांच्याकडे दिलेली आहे. चौकशी अहवाल आल्यानंतरच अ, त्यांच्या कारवाई संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल.
आता झेंडेंवर काय कारवाई होणार हे तर त्यांच्यावर होणाऱ्या चौकशीतून निष्पन्न होणार आहे, पण एवढं मात्र खरं की झेंडेंवर सध्या तरी निलंबनाची टांगती तलवार आहे. पोलिसांनी देखील अशा प्रकारच्या ऑनलाईन गेमिंग ॲपवर सक्रिय राहावे का नाही, तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवा.